जननी सुरक्षा योजना JSY ही केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे, जी विशेषतः MPSC सारख्या स्पर्धा परीक्षांसाठी एक महत्त्वाचा विषय आहे. या योजनेचा मुख्य उद्देश मातृ आणि नवजात बालकांचा मृत्यूदर कमी करणे हा आहे आणि यासाठी संस्थात्मक प्रसूतीला, रुग्णालयात होणारी प्रसूती, प्रोत्साहन दिले जाते. योजनेचे उद्दिष्टे आणि वैशिष्ट्ये. मातृ व बाल मृत्यूदर कमी करणे. ही योजना गरीब गर्भवती महिलांना सुरक्षित प्रसूतीसाठी आर्थिक मदत देऊन रुग्णालयात प्रसूती करण्यास प्रोत्साहन देते. संस्थात्मक प्रसूतीला प्रोत्साहन. या योजनेअंतर्गत सरकारी किंवा मान्यताप्राप्त खाजगी रुग्णालयात प्रसूती झाल्यासच आर्थिक मदत मिळते. यामुळे घरी होणाऱ्या प्रसूतीतील धोके टाळले जातात. मोफत आरोग्य सुविधा. सार्वजनिक आरोग्य केंद्रांमध्ये प्रसूती करणाऱ्या सर्व महिलांना आरोग्य सेवा, औषधे आणि रक्तसंक्रमण, ब्लड ट्रान्सफ्युजन यांसारख्या सुविधा मोफत मिळतात. आशा कार्यकर्त्यांची भूमिका. आशा कार्यकर्त्या या योजनेत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्या गर्भवती महिलांना रुग्णालयात दाखल होण्यासाठी मदत करतात आणि त्यांना प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतरची काळजी घेण्यास मार्गदर्शन करतात. यासाठी त्यांना प्रोत्साहनपर भत्ता देखील मिळतो. आर्थिक मदत, इकॉनॉमिक असिस्टन्स. या योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत राज्यानुसार आणि शहरी ग्रामीण भागानुसार बदलते. महाराष्ट्र हे उच्च कामगिरी करणारे राज्य, हाय परफॉर्मिंग स्टेट, HPS मानले जाते. ग्रामीण भागात 700 रुपये आईसाठी अधिक 600 रुपये आशा कार्यकर्तीसाठी. शहरी भागात 600 रुपये आईसाठी अधिक 400 रुपये आशा कार्यकर्तीसाठी. हे आकडे आणि नियम वेळोवेळी बदलू शकतात, त्यामुळे MPSC परीक्षेसाठी अभ्यास करताना अधिकृत सरकारी वेबसाईट्स किंवा अद्ययावत अभ्यास साहित्याचा संदर्भ घेणे महत्त्वाचे आहे. पात्रता, एलिजिबिलिटी क्रायटेरिया. जननी सुरक्षा योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील प्रमुख अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. महिला गरिबी रेषेखालील BPL कुटुंबातील असावी. तिचे वय 19 वर्षे किंवा त्याहून अधिक असावे. ही योजना पहिल्या दोन जिवंत बाळांसाठी लागू आहे. अपवादात्मक परिस्थितीत बदल संभवतात. प्रसूती सरकारी किंवा मान्यताप्राप्त खाजगी रुग्णालयात झालेली असावी.